हनुमंत विराजिए.
कथा करू मती अनुसार, कथा करू मती अनुसार,
आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
प्रेम सहित गती धरू, प्रेम सहित गती धरू, पधारिये पवन कुमार, पधारिये
अंजनी कुमार, आइए हनुमंत विराजिए, आइए हनुमंत विराजिए.
वा, तुम्हाला खूपच आवडलं म्हणून. हे दुःख वंजन मारुत नंदन, हे दुःख वंजन मारुत नंदन, सुन लो मेरी पुकार, पवन सुत विनती बारंवार, पवन सुत विनती
वारंवार, पवन सुत विनती वारंवार, पवन सुत विनती वारंवार.
वेद वेदांत वेद्या वन्य ही परमवंद्या सुसंवेद्या श्री गणेशा. आता वंदू सरस्वती, जे चेतना चैतन्य शक्ती सकळ स्फूर्तीची स्फूर्ती अमृताची मूर्ती स्वरूप तुझे. आता वंदू संत सज्जन, जे अर्थ चातकाचित गहन त्रिविताप उपशमन जिने जीवन साधका. आता वंदू कुलदेवता, जे नामरूपे एकनाथा एकपणाचे हे माता नादवी निजभक्तान जाणवये. आता वंदू सद्गुरु, जो स्वानंद बोध वज्र पंजरू, ज्याचे हा संसार तरू होय सुख करू तरुणोपाय. अधिष्ठान जेथे प्रतिष्ठान देखा, तेथे जन्मला गुणातीत एका. जयाचे नामे चुके जन्म व्यथा, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. चरितम रघुनाथस्य शतकोटी प्रविस्तरम, एक एक अक्षरम पुसा महापातक नाशनम. थोडं कमी या. थोडं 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 थोडं.
धन्य रामायण सृष्टी, धन्य वाल्मिकाची वाघवृष्टी, अक्षरी अक्षरी परिपाटी दोष कोट्यान कोटी नासती. सकल संत माय बाप हो, अकारण कारण करुणा वरुणालय रुक्मिणी प्राण संजीवन, अखिल जगदाधार जो या निरा भेवरीच्या तटी पंढरपूर निवासिनी उभा आहे. याच भगवान परमात्म्याची त्रेतायुगातील पतितांना पावन करणारी कथा श्री रामकथा, मौजे संतांच्या पदस्पर्शानं पुनीत पावन झालेली भूमी श्री क्षेत्र राऊतवाडी. या राऊतवाडी गावामध्ये एक संसारिक जबाबदारी विशिष्ट कामामध्ये पूर्तीनंतर एक कृतज्ञता सोहळा आपण या ठिकाणी पार पाडत असताना श्रद्धेय श्री आदराचं स्थान असणार आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक श्रद्धेय अनिल बाप्पू नावडकर यांच्या या कृतज्ञता सोहळ्यामध्ये आपण सर्वजण सहभागी असताना या नावडकर परिवारामध्ये आपण श्री रामकथा करतो. याच कथेचा तिसरा दिवस. काल पण पर्यंतची आपण श्रवण केलेली कथा भयप्रकट कृपाला दीन दयाला कौशल्या हितकारी. काल भगवान परमात्म्याच्या प्रागट्य सोहळ्याचा आपण आनंद अत्यंत साजरा करत असताना प्रभू रामचंद्रजींच्या जन्मापर्यंत पण काल कथा श्रवण केलीत. आणि आज खरं तर खूप कथांचा आपल्याला आढावा घेत आपल्याला इथपर्यंत पोचायचंय. पाहावयावे स्वयंवर सीतेचे. जनक राजाचं पत्र मी कालच सांगितलं, पत्र लिहिलं श्री नामदेव महाराजांनी. पाहावया यावे स्वयंवर सीतेचे, आले जनकाचे पत्र ते ते, मोडील धनुष तया हे देईन. आपल्याला इथपर्यंतचा प्रवास करायचा आहे की नामा म्हणे ऐसे पाहून या बळ सीता घाली माळ रघुवीरा, इथपर्यंत आपल्याला पोचायचंय. कथा प्रसंगी कथेला आरंभ करत असताना सर्वच उपस्थित मंडळींचं मी या ठिकाणी दर्शन घेतो. खरं तर मी महाराजांना ओळखत नाही बरं का.
ब्रह्मानंद महाराज, जंगली महाराज मठ आंबवडे, ब्रह्मानंद महाराज.
बरोबर महाराज, मला माफ करा बरं का. बोबडे बोल सांभाळून घ्या बरं का. नातले बालक बोबडा बोली का वाकोडावी चुका पावले ते तुझं करुणे माऊली रिझे जेवी, सांभाळून घ्या बरं का. मी श्री महाराजांना वंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी महाराष्ट्रातील ज्येष्ठ बालकीर्तनकार श्रद्धेय त्यांनी महाराष्ट्र गाजवला पाठीमागच्या काळामध्ये, आजही ते महाराष्ट्रभर सेवा करतात. श्रद्धेय हरिभक्तीपरायण कृष्णाजी महाराज फडतरे, मी महाराजांचा आभार मानतो. त्याचबरोबर श्रद्धेय या ठिकाणी आमचे रिद्धेश महाराज आहेत. आधी करून तुम्ही सगळे बसलेले श्रोतृजन, सर्वांना वंदन करूया आणि कथेला आरंभ करूयात. काल आपण श्री प्रभू रामचंद्रजी अयोध्येमध्ये अवताराला आले आपण इथपर्यंत ऐकलं होतं. खूप साधा प्रश्न आहे. प्रभू श्रीरामांचा अवतार कोणत्या गावात झाला हो? अयोध्येत. वा, सोपं आहे. गावाचं नावच अयोध्या आहे. गावाचं नाव काय? युद्ध म्हणजे भांडण बरं का हो. युद्ध म्हणजे काय? युद्ध माहिती आहे सर्वांना. अ म्हणजे नाही, जिथे कसलंच कोणाचं भांडण. तुका म्हणे चित्त करारे निर्मळ, येवनी गोपाळ राहे तेथे. देव अवताराला येतो कुठं? ते ठिकाण अयोध्या पाहिजे. काय पाहिजे बोला? एकदा का अंतकरण असं द्वंद्वरहित झालंय की तिथं राम राहायला आल्याशिवाय राहत. आणि म्हणून त्या गावाचं नाव आहे अयोध्या. अयोध्या म्हणून निर्मित नगरी. खर तर त्या अयोध्येविषयी खूप बोलण्याजोगं, फक्त नुसतं मी तुम्हाला अयोध्या शब्दाचा एक अर्थ सांगितला. काल प्रभू रामचंद्रजी अवताराला आले त्या ठिकाणी अयोध्या. पुन्हा बोला, नाव काय? अयोध्या. प्रभू रामचंद्रजी अयोध्येमध्ये अवताराला येत असताना अयोध्येतला आनंद तो काय? फक्त आपण काल पुष्पवृष्टी टाकली हो. प्रभू रामचंद्रजी अवताराला आले. प्रभू रामचंद्रजी अवताराला येत असताना ऐका, ऐन उन्हाळ्यात सुद्धा झाडाला पालवी फुटली. हे देवाचं प्रागट्यकरण. मला आज सुद्धा सांगा, झाडाला पालवी कधी फुटते हो? बरोबर ना? हा आनंद कोणाचा? सामान्यांना आनंद व्यक्त करू दे, यात काय नवल आनंद. ऐका, वृक्षांना सुद्धा व्यक्त करा. का आमचा राम अवताराला आला, आमचा देव अवताराला आलेला आहे. ऐका, अयोध्येची परिस्थिती. जे म्हातारी माणसं होती का रात्री झोपलेली, ज्यांना असं चालता येत नव्हतं, येला कारणे काठी टेकत चालायची. देव आलेल्याचा आनंद दुसऱ्या दिवशी माणसं ती सरळच झाली. अहो, दैन्य दारिद्र्य असा त्रास आला. महाराज किती आनंद, किती आनंद. जी माणसं रात्री रोगिष्ट होती तीच माणसं दुसऱ्या दिवशी बरं का हो, अशी सुचेल झाली. ऐका, निरोगी झाली. मला सांगा, त्यांना आनंद झाला नसेल का हो? ऐका, थोडं पुढे घेऊन जाऊ. ज्या गायी रात्री वांज होत्या, दुसऱ्या दिवशी त्या गायीनं हा ना आपोआप गायीच्या सडातून दूध आप असं आपोआप श्रवावं. प्राण्यांना आनंद. ऐका, एका दशरथाला आनंद होईल यात काय नवल. संपूर्ण त्रिभुवनाला बरं का हो, संपूर्ण त्रिभुवनाला आनंद झाला. किती अत्यंत आनंद, अति आनंद, अति आनंद. अति आनंद व्हायचं काय नवल? अति आनंद व्हायचं कारण काय? खूप साधं कारण सांगतो.
सामान्याला आनंद होईल यात काय नवल, सजीवाला आनंद होईल यात काय नवल, निर्जीवाला सुद्धा आनंद झाला. बरं का नावडकरजी महाराज, कोणाला आनंद झाला? निर्जीवाला सुद्धा. निर्जीवाला आनंद होतो का? झोपली काय होणार रावतोडे झोपली काय? निर्जीवाला आनंद होतो, पण राम अवताराला आलेलाचा आनंद सामान्याचं सोडून द्या, दगडाला सुद्धा आनंद झाला. कोणाला? दगडाला आनंद होतो, पण दगडाला आनंद झाला. दगडाला आनंद होण्याचं कारण कारण एकच, आम्ही ज्या राज्यात राहतो त्या राज्यात राम जन्माला आला. कोण जन्माला आला? ज्या देशात राहतो त्या देशात राम जन्माला आला. ते म्हणले सामान्याचं सोडून द्या, पण दगडाला आनंद होईलच कसा? ते दगड म्हणायचे आम्ही रामाच्या राज्यातले दगड आहेत. दगड कोणाच्या राज्यातले? पण दगडाला आनंद व्हायचं कारण काय? त्याचं कारणच आहे, रामाच्या राज्यात दगडाला सुद्धा देव होता येतं. कोणाला म्हणतोय मी? आपल्या मंदिरात देव कशाच येतं? बोला की अहो. हे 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 राम राज्याचं वैशिष्ट्य आहे. राम राज्यात दगडाला सुद्धा देव होता येतं. ऐका, प्रभू रामचंद्रजी एकटे आले नव्हते. येत असताना हरी जहा सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ
भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
प्रभू रामचंद्रजी अयोध्येमध्ये एकटे आले नव्हते, आपल्या बरोबर तिघ जणांना घेऊन आलते. क्या बात आहे, वा वा. कोण कोण? पहिलं जहा सत्य अहिंसा, सत्य अहिंसा धर्म, जहा सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगता डेरा, ओ भारत देश है मेरा,
भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा.
वो भारत देश है मेरा, वो भारत देश है मेरा.
प्रभू रामचंद्रजी भारतामध्ये येताना, अयोध्येत येताना एकटे आले नव्हते. पृथ्वी तलावरती तीन गोष्टी घेऊन आले होते. एक सत्य, दोन अहिंसा आणि तीन धर्म. परिणाम संपूर्ण सृष्टीला आनंद व्हावा, संपूर्ण सृष्टीला. मी कालच काही गोष्टी बोलून गेलो बरोबर, एकदा पुन्हा एकदा चेक करतो काल काही काही बोललो. थोडासा माझा आवाज कट कमी करा. हॅलो, माझंच मारतोय का शक्य? हॅलो हॅलो, बस बस. हरी प्रभू रामचंद्रजी अवताराला येत असताना, अवताराचा आनंद व्यक्त होत असताना आपण काल काय गोष्टी पाहिल्या? काल चार मुलं जन्माला आली. किती आली? वा, राम, लक्ष्मण, भरत आणि वा वा वा, क्या बात आहे.
शत्रुघ्न.
पुन्हा एकदा काउंटिंग सुरू बरं को. रामायणामधले आपण सगळे आवळे जावळे पाहतोय, बरोबर?
हम्म.
पहिली जोडी पाहिली आपण मधु आणि कैटभ एक. काल चार भावंडांच्या मध्ये आवळं जावळं कोण? वा वा वा, राम आणि भरत.
भरत.
बर बर. शत्रुघ्न आणि असं कसं
लक्ष्मण.
असं कसं होईल तेव्हा? एका आईचे कोण? भरत आणि शत्रुघ्न, बरोबर. तरी सुद्धा हे मात्र आवळे जावळे एका मातेच्या उदरातून हे दोन अवताराला येत असताना हे मात्र आवळे जावळे नव्हते. आवळे जावळे कोण? भरत रामपिंडाचा अर्ध भाग तो राम रूपे दिसे सांग.
हा, राम.
एकाच पिंडाचे दोन झाले, विभाजन झालं होतं एका पिंडाचं आणि त्याचे दोघे जण झाले होते. एकाचे भरत, दुसऱ्याचे बोलत चला राम, एकाचे शत्रुघ्न आणि दुसऱ्याचे लक्ष्मण.
लक्ष्मण.
परिणाम रामायणामध्ये बरं का, ह्या ट्विन्स जोड्या, ह्या ज्या जुळ्या जोड्या होत्या, ह्या सर्व जोड्या जोड्या आपण पाहत असताना तीन जोड्या झाल्या बरं का. जोड्या किती झाल्या? एक फक्त एका मिनिटासाठी बरं का तुम्हाला थोडंसं बाजूला घेऊन तो फक्त एका सेकंदासाठी एक जोडी इथंच सांगून जातो. अजून एक जोडी बरं का रामायणात आवळे जावळी, तुम्हाला मी चौथी जोडी इथंच सांगतो आता. किती जोडी रामायणात? अजून एक बरं का जोडी आवळे जावळी, ती लांब पुढे जायचं अजून तिकडं, ती लांब पुढे आहे आपल्याला. हा, तर रस्त्यानं असं रोज ती मोजत जायचंय. पण आज चौथी बरं का मला इथंच सांगावे लागणार आहे यांच्याच जन्मात. चौथी अजून बरं का सेम अशी सेम टू सेम जोडी बरं का, दोघी जणी सख्या जोड्या बहिणी आहो. एकीचं नाव लक्ष्मी, दुसरीचं नाव अवदसा.
अवदसा.
काय नाव बोला?
लक्ष्मी आणि अवदसा.
लक्ष्मणी अवदसा. या दोघीच्या दोघी सुद्धा ट्विन्स बहिणी बरं का, जुळ्याच बहिणी. एक दिली ते विष्णूला आणि एक दिली ते उद्दालक ऋषीला. पण जुळ्याच बरं का. कोण कोण बोलत चला? लक्ष्मी आणि प्रसंगच आहे का तुम्हाला प्रसंगच सांगतो.
अवदसा.
एकदा झाला असं, दोघीही विवाहपूर्वी अत्यंत सुंदर, प्रश्नच नाही. लक्ष्मीचं सौंदर्य कमी का हो? अप्रतिम, तिची गणतीच होऊ शकत नाही. अवदसेचं सौंदर्य सुद्धा तेवढंच. दोघी एकत्र एकेच दिवशी सेम साडी, सेम साडी बरं का, सेम मॅचिंग, आणि ब्रह्मदेवाकडे गेल्या.
देवा, आम्ही एकाच वेळेला सागरातून वरती आलो, सांगा आमच्या दोघीत सुंदर कोण? ब्रह्मदेवानं बघितलं तो विधाता आहे, करी सृष्टीची रचना. ब्रह्मदेवाला स्वतः बरं का समजलं नाही, त्यांनी हात जोडला, म्हणल्यावर मला कळानाच दोघीत फरक, कोण देखना आणि कोण कमी आहे, फरकच लावता येईना. भगवान शंकरांच्याकडे जावा, त्यांच्याकडे आले. भगवान शंकरांना हात जोडला, देवा खरं सांगा आमच्या दोघीत देखणं कोण? भगवान शंकरांनी तिसरा सुद्धा डोळा उघडून पाहिला, कोण देखणं असेल? देवाला अंदाज लागला. त्यांना सांगितलं मी असा स्मशानात राहणारा, मला काय सौंदर्याची पारख नाही, आमच्या तिघात एकच हुशार आहे, चतुरात शिरोमणी, तुम्ही त्याच्याकडे जावा, तो तुम्हाला योग्य निर्णय देईल. ते म्हणले हा काय त्याला तरी कळतंय. आणि भगवान परमात्म्याकडे बरं का दोघी सुद्धा आले. कोण कोण झोपले काय सगळे? वा वा वा, आल्या बरं का. भगवान परमात्म्याला हात जोडला, देवा आमच्या दोघीत सुंदर कोण? ते म्हणले सुंदर सांगू का कोण आहे? एक काम करा, असं माझ्या समोरून चालत जाण, पुन्हा माघारी या, तुम्हाला मी उत्तर देतो. ते म्हणले काय देवाला कळतंय. असा गळ्यात हातात हात घातला, चालत गेल्या आणि माघारी आल्या. देवानं उत्तर सांगितलं. उत्तर घरी घेऊन जा बरं का हो. देवानं सांगितलं अवदसा तू जाताना एक नंबर सुंदर दिसते. आणि लक्ष्मीला म्हणजे लक्ष्मी घरातून जाताना कोण चांगलं दिसतं? बोला की हो, चांगलीच दिसते ना? कोण कोण? तुम्हाला काय वाटतं का कमी चांगली आहे का ती? तिची एवढं देखणं कोण नाही, पण घरात येताना नाही बरं का हो. बोलत चला, घरातून जाताना कोण चांगलं दिसतंय? जमले का हो? आणि घरी येताना कोण चांगलं दिसतंय? जोड्या बरं का हो, लक्षात असू द्या. हरी श्रीराम जय राम जय जय राम,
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 श्रीराम जय राम जय जय राम.
अरे ठीक आहे. प्रभू रामचंद्रजी, लक्ष्मण भैया, भरत, शत्रुघ्न चारही बालक लहानाची मोठी होत आहेत. थोडंसं धावतच पळायचंय आज. भगवान परमात्मा लहानाचे मोठी होत असताना निर्गुण निराकार असणारं परब्रह्म सगुण साकार आल्यानंतर प्रत्येक बाललीला करताय. जसं बारक्या मुलानं रडावं तसं देवानं रडावं. जसं आपलिया आपणे या गोडी स्वभावे फावली दडफुडी.